नमस्कार मित्रांनो, आज आपण केळीमध्ये अं, जे मच्छर स्पॉट करतात त्याच्यासाठी आज आपण फवारणी करायला आलेलो आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमागं पंप आहे आणि मी फवारणी करतोय, कारण की जे मच्छर आपलं बागाची येण जे आहे ते नव्वद टक्के येण पूर्ण झालेली आहे आणि मच्छरसाठी आपण फवारणी घ्यायची आहे. तर कुठले कुठले औषध वापरले हे तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, जो आपला पाला आहे, आपण कट केलेला पाला, त्याच्यावर पूर्णपणे फवारणी करून घ्यायची, जेणेकरून जे आहे ते स्पॉट कमी होणार डासावर आणि डास जे मरून जाणार. कमीत कमी आठ दिवसातून एकदा तर आपण फवारणी केली पाहिजे, धुराळणीची म्हणजे केली पाहिजे. आता माझ्या मी चार्जिंग पंप पण करायला लागलोय. बघू शकता पाठीमाग घड आहेत सगळं आणि पूर्णपणे मच्छरची फवारणी घ्यायला लागलो आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, अशा प्रकारे मच्छरची फवारणी म्हणजे जे पानं वाळून गेले त्याच्यावर असं फवारायचं, म्हणजे पूर्णपणे जे आहेत मच्छर उठून जातात आणि एक बी देखील मच्छर राहणार नाही आणि कुठलाही किडीवर स्पॉट होणार नाही, चिलटं वगैरे संपूर्ण मरून जातात. अशा प्रकारे आपण संपूर्ण त्यानंतर आपण हे झाल्यानंतर घडा देखील फवारणी करणार आहे. ते कुठले औषध आहेत, वादी लावण्यासाठी कुठलं औषध वापरणार आहे ते संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. बघा, इथं आता रक्कम रान आहे, त्याच्यात देखील फवार लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं केळीचा प्लॉट आहे. तर संपूर्ण हे बघू शकता, संपूर्ण मच्छर जे आहे ते उठायला लागलेत, म्हणजेच मच्छर म्हणा चिलटं म्हणा संपूर्ण मध्ये फवारताना मला दिसतंय संपूर्ण असं गोंगाणं उठलंय. कुठं काय असतील तर संपूर्ण मच्छर जे मरून जातील. तर तर मित्रांनो, मच्छरसाठी कुठली कुठली औषधं वापरली पाहिजे संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. मग तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती मधून बनून राहा, कारण की तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. केळी आता आपली वेन जे आहे ते चालू संपूर्ण नव्वद टक्के येण पूर्ण झालेली आहे आणि दहा टक्के येण राहिलेली आहे. त्यासाठी आपण आता मच्छर जे आहेत ते स्पॉट करू नये म्हणून काय काय ठिकाणी आपण कमळं जे आहे ते मोडून काढलेले आहेत आणि काय काय म्हणजे घड फुगा लागले आहेत. तर संपूर्ण माहिती बघू शकताय. अशा प्रकारे प्लॉट जो आहे तो आपण फवारा चालू केलेला आहे. शंभर टक्के जो आहे तो डासावर ज मरून जाणार आहेत, चिलटं वगैरे राहणार नाही. ह्याच्यामध्ये कुठलं कुठलं औषध वापरलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्णपणे औषधाची माहिती सांगणार आहे बाबांनो, कुठलं औषध वापरायला पाहिजे. केळीचं घड बघ घड बघू शकताय, नव्वद टक्के येण पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या केळीची जी आहे ती नव्वद टक्के येण पूर्ण झालेली आहे आणि पूर्णपणे तुम्हाला जर माहिती बघायची असेल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. तर घडाची क्वालिटी बघू शकता कशा प्रकारे घड आहेत, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. त्यानंतर आपण केळीची कमळं देखील मोडायचं काम चालू करणार आहे. त्यानंतर वादी फवारण्यासाठी कुठलं औषध पाहिजे, काय काय प्रोसेस असते तुम्हाला संपूर्ण बघायला मिळणार आहे. आता सध्या डासाची फवारणी मी घ्यायला लागलेलो आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता चार्जिंग पंप फवारणी चालतंय, पेट्रोल पंपाशी काय नाही. जर तुमच्याकडे चार्जिंग पंप असेल तुम्ही चार्जिंग पंपमध्ये देखील फवारू शकताय. अशा प्रकारे संपूर्ण प्लॉट जो आहे तो आपण फवारण्यात आणलेला आहे. बघा, जे तिथं डास आहेत संपूर्ण डास उठून चाललेत. आणि आतापर्यंत आपली दुसरी फॉ दुसरी फवारणी अजून आपल्या एकाही झाडावर एकाही घडावर स्पॉट नाही आणि आपण पडू देखील द्यायचा नाही. अशा प्रकारे घडाची क्वालिटी आहे, बघू शकताय.
घड बघितला कशा प्रकारे क्वालिटीचा घड आहे आणि डास देखील आपण उठवण्याचं काम चालू केलेलं आहे. बघा कमळं देखील आहेत काही ठिकाणी, अशा ठिकाणी. कुठं आहेत, पुढे आहेत का? डास बीस काही राहत नाही आता.
दस हजार कमी झालं वाटायला ना.
मग अशी फवारले पण लगेच कमी झालं बरं का.
चिलट पळून गेली ह्याच्यावर, यातलं घाण पडलेलं आहे, पण त्यावर चिलट होती ती गायब झाली.
अं, एक बी चिलट दिसणार. मग अशी किती फवारताना चिलट दिसत होती, आता लगेच अर्धा तासात किती फरक पडलाय.
आणि गडावर मारताना गडावर गडावर मारताना लगे ही खालीच पडतंय सगळं.
हं.
कुठं जातं हे?
खाली झाडाच्या बुडाला पडतंय ना ती.
हा, कुठं सगळं ह्याच्यावर उडतं.
हम्म. चांगलं फवारती, घडत घड नसतं.
दमच नाही, पुढे गेलं.
चांगलं हे तर मला चांगलं आहे बघ. मग असं अजून औषध ऊन आहे बरं का फवारलेलं. हा नाही हा ह्याला फवार. ती रिंग मिळेल का? त्या रिंगानं काय होतंय, हे तोंडावर उडतंय सगळं ह्याचं.
काय तरी आई घाल आगून घालायला लागली. केळ कसली होती बघ.
अं, लय वरण फणी आलेली आहे पण ती लांब खाली अजून वा- लांबायची ती. हम्म, हम्म, हम्म. हा इथं काढू आता.